नमस्कार, AGC NEWS धाराशिवमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत बेगडा या ठिकाणी. येथील शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात पावसामुळे नुकसान झालेलं आहे. तर आपण येथील शेतकरी आहेत त्यांच्याशी संवाद साधूया. सर नमस्कार.
नमस्ते.
सर, काय परिस्थिती आहे नेमकी या ठिकाणची?
आता तुम्ही समोर बघू शकता, आमच्या सोयाबीनची अशी परिस्थिती आहे की दर काढायला पण आलेलं पीक आमच्या हातातून गेलेलं आहे आणि गव्हर्नमेंटनं जी आम्हाला काय तुटपुंजी मदत केलेली आहे आठ हजार रुपये आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी, आम्हाला ते काढायला सुद्धा परवडत नाही. सरकारनं जी आम्हाला मदत केली आम्हाला ती मदत काही नकोय, आम्हाला पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत हवी आहे. आणि जशी गव्हर्नमेंटनं लाडक्या बहिणींना जशी मदत केली आहे लाडक्या बहिणी म्हणून, तसंच लाडका शेतकरी लाडका भाऊ म्हणून सरकारनं काहीतरी त्यांच्याकडे बघून तरी मदत करावी. फक्त मतदानापुरतं लाडकी बहीण लाडका भाऊ नसतो, तर आपण जरा शेतकऱ्याची पण व्यथा समजून घ्यावी. कर्जमाफीचा सुद्धा महत्वाचा मुद्दा असून सुद्धा त्याला सुद्धा तुम्ही फक्त इलेक्शनच्या टाइम पुरता त्याचा यूज करता. गव्हर्नमेंटनं सुद्धा प्रॉपरली अनालिसिस करून आपली जी डी पी केवढी आहे त्याच्यात सुद्धा गव्हर्नमेंटनं बघून मदत तरी प्रॉपर करावी. गव्हर्नमेंटनं पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना आता मदत करणं गरजेचं आहे. आणि पावसाचा परिणाम पुढचीही परिस्थिती बघून आम्हाला कर्जमाफीचाही मुद्दा, कर्जमाफीही करणं गरजेचं आहे. आणि बँकांनाही तुम्ही सक्त ताकीद देऊन जे काही होल्ड अकाउंट केलेले आहेत, शेतकऱ्याचे जे पैसे पडतील अनुदानाचे ते होल्ड अकाउंट करू नका आणि शेतकऱ्यांना मदत करा, नाहीतरी शेतकरी आत्महत्या करण्यापुरता राहील, मर्यादितच राहील आणि तुम्ही शेत शेतकऱ्याकडे बघण्याचं काही दृष्टिकोन राहिलेला नाही. धन्यवाद.
तुम्ही पाहू शकता येथील शेतकऱ्यांची व्यथा. खूप मोठ्या प्रमाणात पावसामुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे येथील शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तरी येथील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ज्या बँकेने अकाउंट होल्ड केलेले आहेत शेतकऱ्यांचे, ते अकाउंट तात्काळ होल्ड काढून जी सरकारने त्यांना मदत केलेली आहे ती त्यांच्या खात्यावर जमा करावी. दुसरा मुद्दा असा आहे की हेक्टरी साडेआठ हजार रुपये गव्हर महाराष्ट्र शासनाने त्यांना मदत जाहीर केलेली आहे, तरी ती हेक्टरी पन्नास हजार रुपये जी दोन हेक्टरची मर्यादा आहे ती तीन हेक्टरची करण्यात यावी आणि तीन हेक्टर तीन हेक्टरची मर्यादा करून हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत त्यांनी शेतकऱ्यांना करावी आणि तात्काळ त्यांच्या अकाउंटला ते पैसे जमा करावे, येथील शेतकऱ्यांची मागणी आहे. उर्वरित जो भाग आहे, धाराशिव जिल्ह्यातील असेल किंवा सोलापूर जिल्ह्यातला असेल, त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि येथील शेतकऱ्याची प्रामुख्याने एक मागणी आहे की कर्जमाफी कर्जमाफी तात्काळ करावी. मी आकाश चव्हाण, AGC NEWS, Dharashiv.